लोकसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रातील सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीचा प्रचार करता या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र भाजपच्या मोठ्या प्रमाणावर जागा कमी झाल्या, त्यामुळे यावेळच्या विधानसभा निवडणुकीतही भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या संदर्भात अद्याप कुठलेही अधिकृत भाष्य करण्यात आलेलं नाहीये. न्यू इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आपल्या कामगिरी संदर्भात चिंतित दिसत आहे. भाजपाने केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये 288 विधानसभा जागांपैकी पक्षाला फक्त आणि फक्त 55 ते 65 जागाच मिळू शकतील असं दिसत आहे. यापूर्वी भाजपला 2014मध्ये 122, 2019मध्ये 105 जागा मिळाल्या होत्या. संबंधित वृत्तानुसार भाजप आणि अजित पवार यांच्या युतीमुळे संघ नाराज आहे. यापूर्वी ऑर्गनायझरमध्ये लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या खराब कामगिरीचं कारण अजित पवार असल्याचं म्हणण्यात आलं होतं. याशिवाय संघ आणि भाजपाचे काही कार्यकर्तेही या युतीमुळे नाराज असल्याचं पाहायला मिळालं. आणि अशातच आता उद्धव ठाकरेंनी भाजपला एक आवाहन केलंय. बुधवारी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देताना उद्धव ठाकरे म्हणाले होते की कालपर्यंत माझ्यासोबत असणारे लोक माझ्या घरावर चालून येत आहेत. अनिल देशमुख म्हणाले होते की मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्याचा देवेंद्र फडणवीस यांचा डाव होता, पण हे सगळं सहन करून मी हिमतीने उभा राहिलेलो आहे, मी तडफेने उतरलो आहे, तेव्हा एकतर तू राहशील किंवा मी राहील, असं उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना म्हणाले होते. आता सर्वे नेमका काय लागतो आणि कसा लागतो यावर सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.